महानगरपालिकेकडे नोंद असलेल्या होर्डिंग्ज व्यतिरिक्त शहरातील अनधिकृत होर्डिंगच्या विरोधात मनपा प्रशासन कठोर भूमिका घेणार आहे.
औरंगाबाद महानगरपालिकेकडे नोंद असलेल्या शहरात एकूण तीनशे एकोणनव्वद होल्डिंग्स आहेत. मात्र याशिवाय गल्लीबोळातील इमारतींवर होल्डिंग्सचा व्यवसाय सुरू आहे. त्यामुळे महानगरपालिकेकडून आता याविरुद्ध कठोर भूमिका घेऊन होल्डिंग जप्तीची मोहीम राबवण्यात येणार आहे. गुरुवारी झालेल्या मालमत्ता वसुली वाढीच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी अतिक्रमण विभाग प्रमुख शिवाजी झंझन यांना या सूचना दिल्या आहेत. एकीकडे महानगरपालिकेच्या तिजोरीत खणखणाट असताना शहरात होल्डिंगचा व्यवसाय मात्र तेजीत आहे. विशेष म्हणजे या होल्डिंग्स व्यावसायिकांकडून महानगरपालिकेकडे एकही रुपये भरण्यात येत नाही. मनपाने वसुलीत रस घेतला तर वार्षिक केवळ चार कोटींच्या घरात हे उत्पन्न मिळत आहे. त्यामुळे महानगरपालिका आता थकबाकीदार आणि अवैध होल्डिंगबाबत कठोर भूमिका घेणार आहे. त्यासाठी खाजगी पद्धतीने वसुली करता येते का यावर गुरुवारी अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत चर्चा झाली. महापौर त्र्यंबक तुपे यांनी याबाबतची माहिती झंझन यांच्याकडून घेतली. त्यानंतर झंझन यांनी होल्डिंग्स विरोधी कारवाई करू असं सांगितलंय. शहरात एकूण तीनशे सव्वीस मोबाईल टॉवर आहेत, परंतु त्यावर जवळपास एक हजारपेक्षा जास्त उपकरणे आहेत. मनपाकडे मात्र केवळ तीनशे सव्वीस टॉवरचा कर येतो. त्यामुळे मनपाने एक टॉवरच्या हिशोबाने नव्हे तर उपकरणाच्या हिशोबाने कर लावावा अशा सूचनाही महापौर त्र्यंबक तुपे यांनी दिल्या.